सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिनांक 9 एप्रिल 2025 बुधवार रोजी जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक कन्या शाळा देऊळघाट येथे ईद मिलन शिरखुर्मा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाला बुलढाणा पंचायत समितीचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सर्व शिक्षक, गावातील सर्व संस्था व प्रतिष्ठित नागरिकांना निमंत्रण देण्यात आले होते. प्रामुख्याने या कार्यक्रमाला श्री मोरे साहेब, श्रीमती टाकळकर मॅडम, नेमाने मॅडम, सोमवंशी मॅडम, देऊळघाट केंद्राचे केंद्रप्रमुख पठाण सर, मोरे सर, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी, तसेच बहुतेक शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, विशेष करून या कार्यक्रमाला माजी उपसभापती बबलू सेठ व त्यांचे इतर सर्व सहकारी, देऊळघाटचे सरपंच पसरेटीजी, शेख जफर, अध्यक्ष शाळा समिती कन्या व सर्व सदस्य, सांडू पाटील, माजी उपसरपंच इलियास हाजी, अध्यक्ष उर्दू शाळा मुले, देऊळघाटचे तंटामुक्त अध्यक्ष अफजर खान, बाळासाहेब देशमुख, सेवानिवृत्त फौजी रोबबाई, तायडे साहेब, नझीर सेठ, गजानन देशमुख, गावातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक व त्यांचे सहकारी, सर्व शिक्षक व इतर मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते आणि त्यांनी शिरखुर्म्याचा स्वाद घेतला. उर्दू कन्या शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल्ला खान सर व त्यांचे सहकारी सर्व शिक्षकांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अब्दुल्ला खान सर यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले व कार्यक्रमाचे समापन केले. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.